Satara jilha नसता तर आपल्या देशाची अशी अवस्था झाली असती ज्याचा तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही. satara jilha नसता तर महाराष्ट्रातील वीस टक्के घरांमध्ये अजूनही लाईट पोहोचली नसती, कारण एकट्या कोयना धरणातून महाराष्ट्रातील वीस टक्के इलेक्ट्रिसिटी जनरेट केली जाते. राज्यातील एकूण साखर उत्पादनातील पंधरा टक्के साखर ही साताऱ्यातील साखर कारखान्यातून येते. त्यामुळे जर सातारा नसता तर तुम्हाला चहासाठी साखर ही बाहेरून आयात करावी लागली असती. महाबळेश्वर हे ब्रिटिश काळातील पहिलं अधिकृत हिल स्टेशन होतं. त्यामुळे सातारा नसता तर हिल स्टेशन ही संकल्पनाच भारतात आली नसती. याच महाबळेश्वरला देशाचं स्ट्रॉबेरी कॅपिटल असं सुद्धा म्हणतात. देशातील पंच्याऐंशी टक्के स्ट्रॉबेरी एकट्या साताऱ्यातच पिकवली जाते. राज्यातील बॉक्साईट उत्पादनामध्ये साताऱ्याचा वीस टक्के वाटा आहे. पाचगणी, महाबळेश्वर, ठोसेघर धबधबा, अजिंक्यतारा आणि कास पठार नसते तर रोड ट्रिप आणि ट्रेकिंग करणाऱ्यांसाठी महाराष्ट्र बोरिंग झाला असता. सातारा तालुक्यातील कूपर कंपनीचा डिझेल इंजिन निर्मितीचा देशातील पहिला कारखाना असून याच तालुक्यात जरंडेश्वर येथे भारत फोर्ज कंपनीचा लोखंडी सामग्री निर्मितीचा कारखाना आहे आणि कराड येथे किर्लोस्कर ब्रदर्सचा हायड्रोलिक प्रोडक्ट कारखाना सुद्धा आहे, जो देशाच्या जीडीपी मध्ये कोट्यावधी रुपयांची भर घालतो. साताऱ्यातील सैनिक स्कूल हे देशातील सर्वात जुन्या सैनिकी शाळांपैकी एक आहे आणि कर्मवीर भाऊराव पाटलांनी सुरू केलेल्या रयत शिक्षण संस्थेचं मुख्य कार्यालय सुद्धा साताऱ्यातच आहे. भिलार हे देशातील पहिलं पुस्तकाचं गाव सुद्धा साताऱ्याचीच देणगी आहे. तर आपला सातारा अजून कशा कशासाठी प्रसिद्ध आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.